आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
बदलापूर येथील एका शाळेतील चिमुकलीवरील अत्याचार प्रकरणात पोलिसांनी दाखवलेल्या दिरंगाईच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी आज येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर जोरदार निदर्शनं केली. यावेळी जिल्हाप्रमुख विशाल कदम, संजय साडेगावकर, मंगल कथले, गंगाप्रसाद आनेराव, अंबिका डहाळे, बाळासाहेब राखे, सखुबाई लटपटे, अनिल जाधव, सुरेश बनकर, सुरेखा टाले, शोभा इक्कर, गीतापुरी, अर्जुन सामाले, संजय गाडगे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते व महिला कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं केली. यावेळी सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. तर गृहमंत्री फडणवीस यांनी तात्काळ राजीनामा द्यावा व हे निष्क्रिय सरकार तात्काळ बरखास्त करण्यात यावं अशी मागणी या आंदोलनकर्त्यांनी केली आहे. शिवसेनेचे संपर्क प्रमुख खासदार रविंद्र वायकर हे आज परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असून आगामी विधानसभा निवडणुकीत परभणी आणि गंगाखेड या दोन विधानसभांचा आढावा घेण्यासाठी ते आज परभणीला आले आहेत. त्यांनी आज परभणी विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक घेऊन मतदारसंघाचा आढावा घेतला. उद्या ते गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहेत. दरम्यान आज रवींद्र वायकर यांनी पत्रकारांशी सावली विश्रामगृहावर संवाद साधला. सुप्रीम कोर्टाच्या संविधान विरोधी निर्णयाच्या विरोधात एस सी एस टीच्या संरक्षणासाठी आज पुकारण्यात आलेल्या भारत बंदला परभणी येथील आंबेडकरी अनुयायांच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यात आला. युवकांनी संपूर्ण बाजारपेठ बंद केल्यानं शहरात शुकशुकाट दिसून येत होता. एस सी एस टी आरक्षण वर्गीकरण व क्रिमिलेयर रद्द करण्यासाठी भारत बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. आज परभणी शहरातील कार्यकर्त्यांच्या वतीनं डॉक्टर बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात एकत्रित जमा होऊन परभणी बंदचं आवाहन केलं. त्यानंतर या युवकांनी संपूर्ण शहरात फिरून व्यापारपेठ बंद केली. परभणी महापालिकेच्या तत्कालीन आयुक्त तृप्ती सांडभोर यांची शासनाने येथून उचलबांगडी केल्यानंतर कर्मचाऱ्यांनी जल्लोष साजरा केला होता. या बदलीनंतर सांडभोर यांनी राज्य शासनाच्या आदेशाच्या विरोधात छत्रपती संभाजीनगर येथील मॅटमध्ये याचिका दाखल केली होती. दोन दिवस याचिकेवर सुनावणी झाल्यानंतर न्यायालयानं त्यांची याचिका फेटाळल्याची माहिती परभणीत कळताच महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी ढोल ताशाच्या गजरात नृत्य करून आणि पेढे भरून आनंदोत्सव साजरा केला आहे.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी.
मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ. वेळ सकाळी नऊ ते दुपारी दोन आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत.
परभणी तालुक्यातल्या भारस्वाडा इथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची नात व नात जावई रमाताई यशवंतराव आंबेडकर तेलतुंबडे आणि विचारवंत प्राध्यापक डॉक्टर आनंद तेलतुंबडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. तर याच कार्यक्रमात समता सैनिक दलाच्या वतीनं उपस्थितांना मानवंदना देण्यात आली. पश्चिम बंगाल कोलकाता येथील महिला डॉक्टरांचा बलात्कार करून खून करण्यात आला आहे. हा खून आर जे कर मेडिकल कॉलेज इथं अंमली पदार्थ व सेक्स तस्करी होत असलेली ही पीडित लेडी डॉक्टरला समजलं होतं. हे सर्व प्रकरण उघडकीस आणीन म्हणून तिच्यावर बलात्कार करून तिचा खून करण्यात आला आहे. बलात्कार व खून करणाऱ्या दरिंद्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस लढवून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी याकरिता दयावान सरकार महाराष्ट्र राज्य परभणीच्या वतीनं महिला जनजागृती रॅली व नाट्यपथक सादर करण्यात आलं. हे नाट्यपथक खानापूर फाटा, काळी कमान, शिवाजी कॉलेज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा इथं सादर करण्यात आलं. अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणाचं वर्गीकरण व त्यांना क्रिमिलेअर लावण्यासंदर्भात सुप्रीम कोर्टानं दिलेला एक ऑगस्ट रोजीचा संविधान विरोधी निर्णय त्वरित रद्द करण्यासाठी संसदेचं विशेष अधिवेशन बोलवून आरक्षणाला भारतीय संविधानाच्या नव्या अनुसूचीत टाकण्यात यावं अशी मागणी बहुजन समाज पक्षाच्या वतीनं राष्ट्रपती यांच्याकडे करण्यात आली आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत हे निवेदन पाठवण्यात आले आहे. निवेदनावर अनिरुद्ध रणवीर, अशोक वायवळ, देवराव खंदारे, प्रसेनजित मस्के, भीम जोंधळे, युवराज सूर्यतळ आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. परभणी महापालिकेच्या तत्कालीन आयुक्त तृप्ती सांडभोर यांना राज्याच्या नगरविकास खात्यानं एका अध्यादेशाद्वारे कार्यमुक्त करण्याच्या दिलेल्या आदेशाच्या विरोधात त्यांनी महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण मॅट छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे आक्षेप याचिका दाखल केली होती. न्यायाधिकरणानं त्या आदेशाला स्थगिती देण्यास नकार दिला असल्याची माहिती मिळाली आहे. गेल्या महिन्यातच सांडभोर यांना नगरविकास खात्यानं पदोन्नती देताना परभणी महापालिका आयुक्त या पदावर कायम ठेवलं होतं. मात्र आता याच खात्यानं सोळा ऑगस्ट रोजी सांडभोर यांना कार्यमुक्त करण्याचा अध्यादेश काढला होता. त्याच्या विरोधात सांडभोर या मॅटमध्ये गेल्या होत्या. अनुसूचित जाती व जमातीच्या आरक्षणात उपवर्गीकरण आणि क्रिमिलेअर लागू करण्याचा सर्वोच्च न्यायालयानं दिलेला निकाल रद्द करून आरक्षणाला नवव्या अनुसूचीत टाकण्यात यावं अशी मागणी भीम आर्मीच्या वतीनं भारताच्या राष्ट्रपती यांच्याकडे करण्यात आली आहे. निवेदनावर कचूर गोडबोले, चंद्रकांत जोंधळे, मनोज कांबळे, धम्मदीप मोगले, नितीन येडे, विलास बनसोडे, प्रशांत जोगदंड, वैभव ढोले आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. शेतीच्या वादात एका चाळीस वर्षीय महिलेवर अत्याचार करण्यात आल्याची घटना सतरा ऑगस्ट रोजी सेलू तालुक्यात एका गावात घडली आहे. विशेष म्हणजे या घटनेत पीडितेच्या जावेच्या सुनेनं आरोपींना मदत केली आहे. दोघींनी दोघांनी मिळून या महिलेवर अत्याचार केला आहे. या प्रकरणी सेलू पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पीडित चाळीस वर्षीय महिलेनं याबाबतची सेलू पोलिसात तक्रार दिली आहे.
भारताच्या सर्वोच्च न्यायालयानं अनुसूचित जाती जमाती आरक्षण उपवर्गीकरणाच्या व क्रिमिलेअर संदर्भात दिलेला निर्णय हा असंवैधानिक व सामाजिक फूट पाडणारा आहे. सामाजिकदृष्ट्या घातक ठरणाऱ्या या निर्णयाला पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं निषेध करण्यात आला आहे. याबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवेदन देण्यात आले आहे. निवेदनावर अरुण गायकवाड, गौतम मुंडे, प्रकाश सदावर्ते, संपत मस्के, संजय शिंदे, मुंजा प्रधान आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. शिवसेनेचे जिल्हा पक्षनिरीक्षक खासदार रविंद्र वायकर हे परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असताना वसमत रस्त्यावरील श्री चिंतामणी मंदिर इथं महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर परभणीकरांच्या वतीनं प्रवीण देशमुख यांनी त्यांचं स्वागत केलं. याप्रसंगी धैर्यशील कापसे पाटील, बाळासाहेब पानपट्टे, नितेश देशमुख, भास्कर लंगोटे, विजू शेळके, धनराज चव्हाण, शेख शब्बीर, गीता सूर्यवंशी आदींची उपस्थिती होती. सुप्रीम कोर्टाच्या संविधान विरोधी निर्णयाच्या विरोधात एस सी एस टीच्या संरक्षणासाठी आज पुकारण्यात आलेल्या भारत बंदला गंगाखेड येथील आंबेडकरी अनुयायांच्या वतीनं जाहीर पाठिंबा देत गंगाखेड पोलीस ठाण्यात निवेदन सादर करण्यात आलं. सर्वोच्च न्यायालयानं एस सी एस टी विरुद्ध दिलेल्या निर्णयाविरोधात देशभरात संतापाची लाट आली असून आज विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं भारत बंदची हाक देण्यात आलेली आहे. गंगाखेड येथील आंबेडकरी अनुयायांनी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी सिंगणवाड यांची भेट घेऊन भारत बंदला पाठिंबा असल्याचं निवेदन दिलं. सेलू तालुक्यातल्या देऊळगाव गात येथील संदीप रोहिदास गायकवाड या तरुणानं मराठा आरक्षणासाठी आपलं बलिदान दिलंय. त्याच्या कुटुंबियाला शासकीय मदत देण्याची मागणी एकवीस ऑगस्ट रोजी सकल मराठा समाज सेलूच्या वतीनं तहसीलदार शिवाजी मगर यांच्या मार्फत प्रशासनाकडे करण्यात आली आहे. देऊळगाव येथील संदीप गायकवाड यांनी एकोणतीस जून रोजी मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही या विवंचनेतून गळफास घेऊन आपलं जीवन संपवलं होतं. त्याच्या घरी आई, वडील, भाऊ असा परिवार आहे. त्याच्या घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची असून त्याच्या परिवाराला शासकीय पंचवीस लाख रुपयाची आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी जयसिंग शेळके, श्याम कदम, सचिन कदम, विठ्ठल कदम, ज्ञानेश्वर कदम, चैतन्य कदम, रवी मोगल आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणीच्या R P hospital and research centre इथं अत्याधुनिक दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून रुग्णाच्या पित्ताशयातून तब्बल शंभरपेक्षा जास्त खडे काढण्यात येऊन महिला रुग्णाला होणाऱ्या असह्य त्रासापासून मुक्ती देण्यात आली आहे. साठ वर्षाची ही महिला रुग्ण असह्य पोटदुखीनं त्रस्त होऊन आरपी हॉस्पिटल इथं दाखल झाली होती.
हॉस्पिटलचे शल्यचिकित्सक डॉक्टर आमेर तडवी यांनी या रुग्णाची त्वरित दखल घेत रुग्णाचे रक्त तपासणी, लघवी व सोनोग्राफी या वैद्यकीय चाचण्या करून घेतल्या. या चाचण्यांच्या अहवालानुसार रुग्णाच्या पित्ताशयात असंख्य खड्डे आढळून आले. या रुग्णावर डॉक्टर आमेर तडवी यांनी अत्याधुनिक दुर्बीणद्वारे शस्त्रक्रिया करून त्या महिला रुग्णाच्या पित्ताशयातून तब्बल शंभरपेक्षा जास्त खडे काढून रुग्णाची मरणपाय यातनेतून सुटका केली आहे. या शस्त्रक्रियेसाठी भूलतज्ञ डॉक्टर वांगेकर व इतरांनी सहकार्य केलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आलेल्या लाभार्थ्यांची बँकेत अनामत रक्कम जमा केली जाते. योजनेचे पैसे काढण्यासाठी महिलांची अडचण दूर करावी, बँक खाते केवायसी करण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था निर्माण करावी अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे मायनॉरिटी डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिलांचे प्रथम अकाउंट उघडून आधार लिंक झालेले आहेत त्याच बँक खात्यात अनामत रक्कमा जमा होत आहेत. त्यामुळे केवायसीसाठी सुविधा द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. मनुष्याची प्रगती वैज्ञानिक मार्गाने व्हावी आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून एकात्मतेची भावना निर्माण व्हावी यासाठी तरुणांनी जागृत होणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन नांदेड येथील मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर दिवा जोशी यांनी केलं. वीस ऑगस्ट रोजी डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या अकराव्या स्मृतिदिनानिमित्त अंधश्रद्धा निर्मूलन समिती परभणी व समाजशास्त्र विभाग ज्ञानोपासक महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमानं डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या पुस्तकाचा लोकार्पण सोहळा ज्ञानोपासक महाविद्यालयात संपन्न झाला. यावेळी प्राध्यापक संदीप पाटील, डॉक्टर परमेश्वर साळवे, प्राचार्य प्रल्हाद मोरे, मुंजाजी कांबळे, अंबादास कदम आदींची उपस्थिती होती. जिंतूर तालुक्यातल्या चिंचोली काळे येथील सरपंच सुवर्णा काशीनाथ काळे यांनी ग्रामसभा व मासिक सभा घेतली नाही म्हणून त्यांना एकोणावीस ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार सरपंच पदावरून पुढील कालावधीसाठी काढून टाकण्यात आले. तसंच ग्रामसभा व मासिक सभा न घेणाऱ्या संबंधित ग्रामसेवकाच्या विरोधात विभागीय चौकशीचे आदेश जिल्हाधिकारी परभणी यांनी दिले आहेत. परभणी विधानसभा मतदारसंघात संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याकडून उमेदवारी मिळवण्यासाठी आज परभणीतील सामाजिक कार्यकर्ते गजानन जोगदंड यांनी आज बायोडाटासह मतदारसंघाचा अहवाल मनोज जरांगे पाटील यांच्याकडे सादर केला. यावेळी अनेक मावळे त्यांच्या समवेत उपस्थित होते. परभणी जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव यांची राज्यस्तरीय गुणवंत अधिकारी म्हणून निवड झाल्याबद्दल शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख शिक्षक परिषदेतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी वृक्षारोपण देखील करण्यात आलं. यावेळी बाळासाहेब यादव, नवनाथ जाधव, गजानन सोळंके, महेश काळे, मनोज गायकवाड, भुजंग गमे, अंगद पाते, भास्कर वाघ, दीपक सोळंके आदींची उपस्थिती होती. परभणी तालुक्यातल्या कारेगाव केंद्रांतर्गत असलेल्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मटकराळा येथील विद्यार्थ्यांनी वृक्षाला राखी बांधून अनोखं वृक्षाबंधन हा आगळा वेगळा उपक्रम साजरा केला आहे. शाळेचे मुख्याध्यापक राम जाधव यांच्या नेतृत्वाखाली शाळेतील शिक्षिका स्वाती विभूते यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी टाकाऊ ते टिकाऊ अशा सुंदर राख्या तयार केल्या आहेत आणि त्या राख्या आपल्या लाडक्या वृक्षांना बांधून वृक्षबंधन केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक शिवप्रकाश पुरी, कैलास सुरोसे, सय्यद रहमत, मोहम्मद हुसेन रज्जाक, मुंजा कुंठे, भारत ठोके, स्नेहा ढगारे आदींनी पुढाकार घेतला.
परभणी इथं विश्व हिंदू परिषद, अर्चक पुरोहित आयाम आणि श्रीमद राघवेंद्र स्वामी वृंदावन प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं आज राघवेंद्र स्वामीच्या मंदिरात संपन्न झालेल्या शास्त्रशुद्ध पूजा कार्यशाळा संपन्न झाली. यावेळी यज्ञेश्वर लाटकर गुरुजी यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. याप्रसंगी माधव आजेगावकर, अनंत पांडे, राजीव जहागीरदार, सर्वोत्तम पाथरीकर आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.